आज पुन्हा एकदा अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरामध्ये संतापजनक प्रकार घडला असून त्यागमूर्ती माता रमाई भीमरावजी आंबेडकर यांचा फलक काही समाजकंटकांकडून पुन्हा एकदा फाडण्यात आला आहे. त्यामुळे भीमसैनिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून कोपरगाव बंद करण्यात आले आहे. कोपरगाव शहरात त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने शहरात ठिकठिकाणी शुभेच्छा फ्लेक्स लावण्यात आले होते. काल त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती कोपरगाव शहरात मोठ्या जल्लोषात संपन्न झाली. मात्र रात्रीतून धारणगाव रोड परिसरातील त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीचे दोन शुभेच्छा फ्लेक्स फाडलेले अवस्थेत दिसून आल्याने कोपरगाव शहरात मोठे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी भीमसैनिकांनी कोपरगाव बंद करत रस्त्यावर ठिय्या देत सदर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वीही असाच एक शुभेच्छा फलक फाडल्याची घटना ताजी असताना आज दोन शुभेच्छा फलक फाडण्यात आल्याने सकल आंबेडकरी समाज संतप्त झाला असून पोलिसांनी या आरोपीचा तपास लावून त्यास कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी होताना दिसून येत आहे. आज सकाळी फ्लेक्स फाडल्याची वार्ता सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली व कोपरगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे सकल आंबेडकरी समाज मोठ्या संख्येने जमा होऊन गाव बंदची हाक दिली व त्यानंतर सर्व गाव 100% बंद करण्यात आले. तसेच बस आगारात जाऊन बसही बंद केल्या. तर एक जमाव साईबाबा कॉर्नर येथे जाऊन नगर मनमाड रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केले. काही वेळानंतर पोलिसांनी मध्यस्थी करून त्या जमावाला शांत करत वाहतूक सुरळीत केली आहे. दरम्यान बॅनर फाडणाऱ्या आरोपीला पोलिसांनी शोधून अटक करावी यासाठी भीमसैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी ठिय्या दिला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरात सर्वत्र चोख असा पोलीस बंदोबस्त ठेवला असून आरोपीचा शोध घेण्याचे काम पोलीस करत आहेत. या घटनेने कोपरगाव शहरासह तालुक्यात तणावाचे वातावरण आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
रोज सकाळी 7 वाजता पोलीस स्टेशन, रात्री 10 वाजता पोलीस स्टेशन, 1 वाजता पोलीस स्टेशन. आता तपास करत्या, आता फुटेज मिळालं, ट्रक होती, माणूस होता, याच्यात काही सापडलं नाही. आता एक मिनिट ऐकाय, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांब ना. पोलीस प्रशासनाने त्या दिवशी जर ऍक्शन घेतली असती तर आज आपल्याला रस्त्यावर बाळायची वेळ आली नसती. आता मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, तुमचा ॲडिशनल SP आल्याशिवाय आम्ही उठणार नाही. आणि आता आमच्या मित्राने सांगितलं, ज्यावेळेस बाबासाहेबांच्या अस्मितेचा विषय येतो त्यावेळेस गट नाही, पक्ष नाही, राज्य नाही, काहीच नाही. त्यावेळेस फक्त आंबेडकर अनुयायी राहतील. जोपर्यंत याचा तपास लागत नाही, आमच्या इज्जतीला हात घालणाऱ्याला आम्ही फाडल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात घ्या.
कोपरगावात वाटत असेल आता बरेचसे लोक आहे, शांततेत मार्गाने घेतो आम्ही, याचा अर्थ आम्ही गांडू आहे असं नाहीये, कारण आम्हाला पण अस्मिता आहे, आम्हाला पण इज्जत आहे. आज बाबासाहेबांच्या अस्मितेकरता ज्यांनी केलेला आहे हा तपास मी सांगतो, SP आल्याशिवाय कुठल्याही महिला उठणार नाही, कुठेही उठणार नाही. जय भीम, जय भारत.
रिक्वेस्ट आमची पूर्ण केली असती, फॉलोअप घेतला असती, ही गोष्ट आज होत नाही. आरोपीला वाटलं उपोषण करते, निवेदन देते, निघून जाते, त्याच्यावर काही ऍक्शन करते नाही, म्हणून हा प्रकार आज झालेला आहे. सर्व माता बहिणींच्या सर्वांच्या मन दुखवले गेलेलं आहे. आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. हा निर्णय दिला पाहिजे. विशेष म्हणजे आम्हाला व्यापारी संघाने आम्हाला पाठिंबा दिला, आमच्या पाठीमागे आमचा समाज पूर्ण उभा आहे. कारण सगळ्या सवलती सगळे लोक घेत असेल तर फक्त आंबेडकरी समाजानेच उभं राहायचं का? हा सगळ्यांनी आमच्या बरोबर उभं राहायला पाहिजे. माता रमाईच्या लेकींना न्याय भेटलाच पाहिजे आणि आरोपीला आम्ही काय करायचं ते शासन आम्ही देऊ. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी आज 24 तासाच्या आत आम्हाला निर्णय दिला पाहिजे, आरोपीचा शोध लावला पाहिजे. आज जर आम्ही जर गप्प बसू तर पुढे परत असे कंटक हे समाज म्हणजे घातक प्रकार पुढे अजून उद्भवत राहतील. त्याच्यासाठी आज प्रशासनाने हा निर्णय घेतलाच पाहिजे, योग्य दिशा आम्हाला न्याय मिळवून दिला पाहिजे, एवढी प्रशासनाला विनंती आहे.
पुन्हा घडल्यामुळे आम्ही समस्त व्यापारी महासंघ या घटनेचा तीव्र निषेध करीत आहोत, तीव्र निषेध करीत आहोत. कोपरगाव हे अत्यंत खूप वर्षापासून अत्यंत गुण्यागोविंदाने व्यापारी व सर्व राजकीय सामाजिक संघटना एकोप्याने नांदत असलेलं एक उत्तम गाव आहे. या कोणत्याही आपल्या समझोत्याला गालबोट लावण्याचा ज्या कोणी समाजकंटकाने प्रयत्न केला असेल त्याला त्वरित अटक करावी अशी मागणी महासंघाच्या वतीने व आपणा सर्वांच्या वतीने मी पोलीस प्रशासनाकडे करतो. आपल्या तीव्र भावना आमच्या सर्व व्यापारी बांधवांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. पोलीस प्रशासन त्याच्यावर योग्य ती कारवाई करणारच आहे. आपण हा मोर्चाला गालबोट लागू नये म्हणून आपण आपल्या मागण्या सनदशीर मार्गाने मांडाव्या. तोडफोड दगडफेक ही न करता आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही तुमच्या भावनांशी सहमत आहोत याची ग्वाही देतो आणि आपण हे आपलं आंदोलन शांततेच्या मार्गाने आपण हे चालवावं असे आपल्याला विनंती करतो. सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करतो की याबाबत पोलीस प्रशासनाचं निवेदन येईपर्यंत आपापली दुकाने बंद ठेवावी आणि या तुमच्या भावनांशी आम्ही सहमत आहोत याचा आम्ही
अनेक जातीवाद्यांना जर असं वाटत असेल तर आंबेडकर अनुयायामध्ये गट तट भरपूर गट आहे असं जर कोणत्या जातीवाद्यांना वाटत असेल तर आज जाहीर सांगतो, आमच्या बापाचा नाहीचा विषय आल्यावर आमच्यात कोणताच गट नाही. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे गाव बंद राहील.